राज्यात पुणे शहर दिवसेंदिवस गुन्हेगारीविश्वाकडे पुढे सरसावत आहे. जे पुणे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जात होते तेच पुणे आता गँगवॉर, हत्या, अत्याचार यांसाठी प्रसिद्ध होत चालले आहे. अशीच एक घटना गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यात गँगवॉरने खळबळ उडवून दिली. वर्षभरापूर्वी झालेल्या हत्येचा बदला घेण्यासाठी ही हत्या झाल्याचे बोलले जात आहे. नेमकं प्रकरण काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, यामागील कारण काय आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. पुण्यातील टोळी युद्धात काही दिवसांपूर्वी Ayush Komkar या 18 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता. वर्षभरापूर्वी पुण्यात झालेल्या Vanraj Andekar याच्या हत्येचा बदला म्हणून Andekar टोळीने Ayush Komkar या 18 वर्षाच्या मुलाला संपवले. आता या प्रकरणात टिपू पठाण टोळीने आंदेकर टोळीला मदत केल्याचेही सांगितले जात आहे. आंदेकर टोळीतील Vanraj Andekar यांचा खून झाल्यानंतर गायकवाड गटावर प्रतिहल्ल्याचा कट रचला गेला होता. मात्र गुन्हा शाखेच्या वेळेवर झालेल्या कारवाईमुळे हा कट उधळून लावला गेला. 5 सप्टेंबरला गणेश विसर्जनाच्या आदल्या रात्री 8 वाजता पुण्यातील नानापेठ परिसरात दोन मारेकऱ्यांनी Ayush Komkar याच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला होता. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारेकऱ्यांची ओळख पटली असून त्यांची नावे Yash Patil आणि Amit Patole अशी आहेत. Ayush Komkar शुक्रवारी रात्री क्लासवरून घरी परतून पार्किंगमध्ये गाडी लावत असताना यश आणि अमित या दोघांनी त्याच्यावर धडाधड गोळ्या झाडल्या. या दोघांनी आयुषच्या शरीरात 1-2 नव्हे तर तब्बल 9 गोळ्या झाडल्या. यानंतर Yash Patil आणि Amit Patole यांनी घटनास्थळी दहशत माजवण्याचा प्रयत्नही केला. आयुषवर गोळीबार करताना हे दोघे इथे फक्त Bandu Andekar व कृष्णा आंदेकरच असे ओरडत होते. ज्यावेळी हत्या करण्यात आली तेव्हा बाजूच्या एका गणेश मंडळाच्या डीजेवर टपका रे टपका एक और टपका हे गाणं लावण्यात आलं होतं. हे गाणं सुरू असतानाच हा खून झाल्याने या दोन्ही घटनांना एकमेकांशी जोडल्या जात आहे. डीजेवर गाणे लावून आधी संकेत दिले, त्यानंतर ही हत्या केल्याची परिसरात चर्चा आहे. टपका रे टपका एक और टपका, 3 में से एक गया तो दो ये मटका हे गाणे डीजेवर लावत नानापेठेत Ganesh कोमकरचा मुलगा गोविंद उर्फ गोविंद याची गोळी झाडून हत्या करण्यात आल्याचे म्हटले जात आहे. वर्षभरापूर्वी झालेल्या Vanraj Andekar याच्या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने 5 सप्टेंबरला रात्री 8 वाजता नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्स येथे Ayush Komkar याची हत्या केली. Ayush Komkar हा वनराज आंदेकरांच्या बहिणीचा मुलगा म्हणजेच त्यांचा भाचा होता. पोलिसांनी Andekar Toli Komkar कुटुंबावर हल्ला करणार याचा अंदाज होता. त्यामुळे पोलिसांनी आंदेकर टोळीचा एक प्रयत्न आधीच उधळून लावला होता. मात्र अखेर 5 सप्टेंबरला आंदेकर टोळीने आयुष कोमकरची हत्या केली. या घटनेमुळे पुण्यात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याने पोलिसांनी Ayush Komkar याच्यावर अंत्यसंस्कार करू दिले नाहीत. आयुष कोमकरची हत्या झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पुण्यात 10 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन होते. त्यामुळे संपूर्ण पोलीस दल गणेश विसर्जनाच्या बंदोबस्तात गुंतले होते. अशा परिस्थितीत आयुष कोमकरच्या अंत्यसंस्कारासाठी अतिरिक्त पोलीस फौजफाटा उपलब्ध करून देणे शक्य नव्हते. याशिवाय Ayush Komkar याचे वडील आणि काही कुटुंबीय हे तुरुंगात आहेत. आयुषच्या हत्येनंतर जयंत Komkar, संजीवनी Komkar आणि Ganesh Komkar यांच्याकडून पॅरोलवर तुरुंगातून सोडण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. हे सर्वजण नागपूर मध्यवर्ती कारागृहात सध्या आहेत. त्यांना पुण्यात येण्यासाठी वेळ लागणार होता. या कारणांमुळे पुणे पोलिसांनी Ayush Komkar याच्यावर लगेच अंत्यसंस्कार करणे टाळले होते. पोलिसांनी Ayush Komkar याचा मृतदेह ससून रुग्णालयातील शवागारात ठेवला होता. मात्र आज हा मृतदेह बाहेर काढला जाणार असून संध्याकाळपर्यंत त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. या अंत्यसंस्कारासाठी आयुष कोमकरचे वडील आणि Vanraj Andekar हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Ganesh Komkar यांना पॅरोल मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आज ते आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करणार आहेत. तर काकी संजीवनी Komkar आणि काका जयंत Komkar यांना पॅरोल नाकारण्यात आला आहे. दरम्यान पुणे पोलिसांनी Ayush Komkar हत्या प्रकरणात संपूर्ण आंदेकर फॅमिलीवर गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरसह 13 जणांचा समावेश आहे. Bandu Andekar हे आंदेकर टोळीचे प्रमुख आहेत. गेल्या वर्षी 1 सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांची हत्या झाली होती. तो बंडू आंदेकरांचा मुलगा होता. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांच्या खून प्रकरणातील आरोपी Ganesh Komkar यांचा मुलगा आयुष Ganesh Komkar याच्यावर गोळीबार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीचा म्होरक्या Bandu Andekar याच्यासह 13 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकरसह आणखी एक महिलेचा समावेश आहे. या प्रकरणी Yash Patil आणि Amit Patole या दोघांना अटक केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे पुण्यातील टोळ्यांमध्ये सुरू असलेला संघर्ष किती धोकादायक पातळीवर पोहोचला आहे हे स्पष्ट झाले आहे. मात्र पोलिसांच्या सतर्क कारवाईमुळे आणखी एक खून, गँगवॉर आणि गुन्हेगारी हिंसा टाळली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.